दीप प्रज्वलन करतायत. आपण सर्वांनी दिवे लावायचे आहेत. सहस्त्र दिव्यांनी देवाचं पूजन करायचं. ती मधली मंडळी मुकुंद सर्व बाजूला करा. मंडळी मध्ये जागा द्या, त्याचं कारण आहे तुम्हाला एक अभूतपूर्व तिथं सोहळा साजरा करायचा आहे, तुम्ही जागा द्या तिथं. ती बाबा लोक जे चेतन दादा बाजूला व्हा आणि ती मंडळी बाजूला करा. एक अभूतपूर्व एक वेगळा प्रसंग तुम्ही तिथं पाहणार आहात. आपण आरती हा मध्ये फिरणारा जो दादा आहे ना, हा बघ दादा बाजूला होय ना बाबा, चल बाजू, अरे पुढे ये ना, पळ ना, तिथं थांबलास का तू? हो बाजूला. मुकुंदराज तिथं मंडळी बाजूला करा. वर हात करायचा, खाली कपड्यांना लागू देऊ नका, त्याच्याकरता आपल्याला वर हात करायचा.
आरती
कुंज बिहारी की श्री गिरिधर कृष्ण मुरारी, आरती कुंज बिहारी की श्री गिरिधर कृष्ण मुरारी. गले में वैजयंती माला, माला बजावे मुरली मधुर बाला बाला. कानों में कुंडल झलकती मंडल, नंद के नंद बिहारी की गिरिधर कृष्ण मुरारी की आरती कुंज बिहारी की श्री गिरिधर
कृष्ण मुरारी की.
कनकमय मोर मुकुट विलसे, देवता दर्शन को तरसे तरसे, बजावे चंग और मृदंग ग्वालिनी संग, लाज रखो गोप के बनवारी,
श्री गिरिधर कृष्ण मुरारी की आरती कुंज बिहारी की श्री गिरिधर कृष्ण मुरारी की.
कनकमय मोर मुकुट विलसे विलसे, देवता दर्शन को तरसे तरसे, जावे चंग और मृदंग ग्वालिनी संग, लाज रखो गोप के बनवारी,
श्री गिरिधर कृष्ण मुरारी की आरती कुंज बिहारी की श्री गिरिधर कृष्ण मुरारी की.
जहाँ से प्रकट भई गीता गीता कि अर्जुन वीर हुआ श्रोता।
श्रोता दिखाया विश्वरूप, हुआ दिल खुश, मिटाई भ्रांति अर्जुन की. श्री गिरिधर कृष्ण मुरारी की आरती कुंज बिहारी की. श्री गिरिधर कृष्ण मुरारी की. श्री गिरिधर कृष्ण मुरारी की. श्री गिरिधर कृष्ण मुरारी की. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा
त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम
श्री गोपाल कृष्ण भगवान की जय. सज्जनो, आपल्या मेणबत्त्या विझवायच्या आणि आपल्या घरी जाऊन आपल्या आपल्या देवाऱ्या पुढे लावून त्या संपवायच्या. हळूच आपल्या आपल्या मेणबत्त्या विझवा.
धर्मरत्न कैलासवासी सीताराम देवराव आंधळे यांच्या संकल्पस्फूर्तीनिमित्त हा जो संगीतमय भागवत कथा सोहळा ज्यांनी सादर केला ते सुप्रसिद्ध भागवताचार्य परमपूज्य श्री चिरडे बाबा यांची कथा आपण सगळ्यांनी 7 दिवस मनापासून ऐकलेली आहे. तिचा बोध आपण निश्चित जीवनामध्ये उतरवावा. या समारंभाला महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री नामदार छगनरावजी भुजबळ साहेब उपस्थित राहिले. जैन इरिगेशनचे अध्यक्ष श्री अशोक भाऊ जैन यांनी देखील या कुटुंबाच्या करता, आंधळे कुटुंबाकरता शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांचे प्रतिनिधी म्हणून कंपनीचे संचालक अभय जैन या ठिकाणी उपस्थित राहिले. आपण सगळे महानुभाव पंथीय महाराज या ठिकाणी सगळे उपस्थित राहिलात. तुमच्या सर्वांचे मनापासून या आंधळे परिवाराच्या वतीनं आभार मानतो. हे जीवनातलं महाभागवत जे आहे हे कुरुक्षेत्र आहे. आपलं जीवन सुद्धा एक कुरुक्षेत्र आहे. या रणांगणावरची पुढची सगळी युद्ध आपली आपल्याला लढायची आहेत. त्या लढाईसाठी लागणारं बौद्धिक सामर्थ्य, ज्ञान हे या कथेतनं आपल्याला मिळालेलं आहे. तो ज्ञानाचा वसा आणि वारसा घेऊन आपण सगळ्यांनी घरी जावं आणि तो चिरंतन जपावा, एवढीच आंधळे कुटुंबाच्या वतीनं विनंती करतो आणि थांबतो.
इथे दररोज अगदी महिलांना पैठण्या इथे प्रसाद म्हणून दिल्या जात होत्या, आजही पैठण्या दिल्या जातात. रोहिणी संभाजी आहे, रोहिणी संभाजी आहे.
मनीषा दिलीप नागरे, मनीषा दिलीप नागरे. सोन्याबाई जाधव, सोन्याबाई जाधव. कल्पना दयाराम अहिरे, कल्पना दयाराम अहिरे.
हॅलो.
धनश्री
नाही, आता ते
धनश्रीताई कानळस्कर बख्तरपूर.
ते आता
धनश्रीताई कानळस्कर बख्तरपूर. अनिताताई शिवाजी गांगुर्डे, अनिताताई शिवाजी गांगुर्डे.
कार्यक्रम.
किती?
3 दिवस कार्यक्रम होता.
अनिताताई शिवाजी गांगुर्डे. आशाताई नितीन शिंदे, आशाताई नितीन शिंदे.
उद्या.
तुमची तुमची नावं लक्षात ठेवा. ज्योतिताई प्रवीण सोनवणे, ज्योतिताई प्रवीण सोनवणे, ज्योतिताई प्रवीण सोनवणे. सौभाग्यवती उज्ज्वलताई वैभव दरेकर, सौभाग्यवती उज्ज्वलताई वैभव दरेकर. किती? ताईबाई भगवान आव्हाड. भगवान झाले, भगवान ना? हा, ताईबाई भगवान आव्हाड, ताईबाई भगवान आव्हाड. किती? नाही, वैशालीताई प्रदीप कानडे, वैशालीताई प्रदीप कानडे. या 11 झाल्या.